23 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीला सुरुवात झाली होती आणि अगदी सुरुवातीपासूनच महायुती ही आघाडीवरती होती. ज्यावेळेस महायुतीचं सरकार येणार आहे असं चित्र स्पष्ट झालं त्यावेळेस देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार या तिघांनी एकत्रित पत्रकार परिषद घेतली. पण त्यानंतर मात्र सर्वांच्या पुढे एकच प्रश्न होता, तो म्हणजे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण असेल याबद्दल. एकनाथ शिंदे हे परत एकदा मुख्यमंत्री होतील का, की सर्वात जास्त जागा जिंकून आल्यामुळे आणि सर्वात मोठा पक्ष बनल्यामुळे भाजपामधून देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पदाची संधी दिली जाईल की अजित पवार यांच्याकडे मुख्यमंत्रीची पदं सोपवली जातील, या सर्वांच्या गोष्टींवरती चर्चेला उधाण येऊ लागलं होतं. महायुतीमधील मित्र पक्षातील प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक नेत्याला हा आपलाच मुख्यमंत्री व्हावा यासाठी ते आग्रही होते. ज्याच्या जागा जास्त निवडून येतील त्याचा मुख्यमंत्री हा जरी फॉर्म्युला ठरला नसला तरी जो मुख्यमंत्री आहे तोच नव्याने परत एकदा मुख्यमंत्री म्हणून कंटिन्यू करेल हा सुद्धा फॉर्म्युला ठरला नव्हता किंवा याबद्दल सुद्धा चर्चा झाली नव्हती. त्यामुळे मुख्यमंत्री कोण असणार आहे याबद्दल सगळीकडे संभ्रम निर्माण झाला होता. शिंदे यांच्या बंडानंतर भाजपाचे 105 आमदार असूनही एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री केलं गेलं. भाजपाने मोठा त्याग केला असं सूचक विधान अमित शहा यांनी यावेळेस बोलून दाखवलं. पण अचानक एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन नरेंद्र मोदी जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल असं सूचक विधान केलं आणि आम्ही महायुतीमध्ये आहोत आणि आम्ही एकत्र आहोत असं विधान करून त्यांनी मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडल्याचं बोललं जाऊ लागलं. पण हा दावा सोडण्यामागे कोणती कारणे असू शकतात किंवा मुख्यमंत्री पद सोडण्यामागे एकनाथ शिंदे यांनी काय साध्य केलं हे पाहणं थोडंसं गरजेचं आहे. सर्वात प्रथम तर मुख्यमंत्री पदाचा दावा सोडण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आणि पहिलं कारण म्हणजे कमी जागा. महायुतीमध्ये 132 जागा जिंकून भाजपा हा सर्वात जास्त जागा जिंकणारा पक्ष ठरला, तो सर्वात मोठा पक्ष ठरला आणि त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी 57 जागा जिंकल्या आहेत. त्यामुळे उघड उघड 132 जागा जिंकल्यामुळे भाजपाचा मुख्यमंत्री पदावरती दावा हा निश्चित होतो. त्यामुळे एकनाथ शिंदे हे थोडंसं मागं सरकतायत असं बोललं जातंय. यानंतर दुसरं कारण असू शकतं ते म्हणजे सत्तेमध्ये सहभाग. सत्ता स्थापन करण्यासाठी 288 जागांपैकी 146 जागा निवडून येणं हे गरजेचं असतं आणि भाजपाने एकट्यानेच 132 जागा जिंकून आणल्या आहेत आणि 5 अपक्षांनी त्यांना पाठिंबा दिलाय असं देखील आता बोललं जातंय. त्यामुळं भाजपाचं संख्याबळ हे तुलनेने जास्त आहे. शिवाय अजित पवार यांनी सुद्धा उघड उघड मुख्यमंत्री पदाला त्यांनी दावा सोडलेला आहे आणि भाजपाचा मुख्यमंत्री झाला तर आम्हाला हरकत नाही असं त्यांनी जाहीर करून टाकलं आहे. म्हणजेच त्यामुळे भाजपाचे 132 आणि अजित पवारांचे 41, त्यामुळे 146 संख्याबळ हे दोघे मिळून पूर्ण करतायत. आणि जर एकनाथ शिंदे यांनी महायुती सोडण्याचा निर्णय घेतला तर त्यांची गरज अशीही भाजपाला राहणार नाही, पण एकनाथ शिंदे मात्र सत्तेपासून दूर राहतील. त्यामुळे सत्तेमध्ये सहभाग होण्याकरिता ते मुख्यमंत्री पदाचा राजीनामा किंवा मुख्यमंत्री पदावरचा दावा ते नक्कीच सोडू शकतात. कारण मुख्यमंत्री पद हे जरी नाही भेटलं तरी महत्वाची खाती मात्र त्यांना नक्कीच भेटू शकतात. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा दावा सोडणं जास्त सोयीचं ठरवलं. तिसरं महत्वाचं कारण आहे उपमुख्यमंत्री हे पद. आता मुख्यमंत्री हे जरी पद मिळत नसलं तरी उपमुख्यमंत्री पद एकनाथ शिंदे यांना मिळूच शकतं. ज्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असून सुद्धा त्यांनी 2.5 वर्ष उपमुख्यमंत्री पदाचा कार्यभार त्यांनी सांभाळला आणि अगदी निडर होऊन आणि प्रबळपणे त्यांनी ते कार्य सांभाळलं. त्या पद्धतीनेच एकनाथ शिंदे हे सुद्धा उपमुख्यमंत्री पदाचा कार्यभार अगदी चांगल्या पद्धतीने सांभाळू शकतात. त्यामुळं त्यांना मुख्यमंत्री हे जरी नसलं तरी उपमुख्यमंत्री हे पद मात्र नक्कीच मिळू शकतं. त्यासाठी त्यांनी मुख्यमंत्री पदाचा दावा सोडल्याचं बोललं जातंय. त्यानंतर चौथं कारण असू शकतं ते म्हणजे केंद्रीय मंत्रिमंडळातील स्थान. जर एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडला तर त्यांना केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान मिळू शकतं. कारण भाजपाच्या म्हणण्यावर किंवा अजित पवारांच्या म्हणण्यावरती जर एकनाथ शिंदे महायुतीला तडा न जाऊ देता महायुती एकसंध ठेवण्यासाठी मुख्यमंत्री पदाचा दावा सोडणार असतील तर त्यांचा विचार केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये सुद्धा केला जाऊ शकतो. त्यामुळे मुख्यमंत्री पद सोडून जर त्यांना केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेटमध्ये एखादं पद मिळणार असेल तर हे त्यांच्यासाठी अति चांगलं आहे असं बोललं जातंय. त्यानंतर आणि महत्वाचं पाचवं कारण म्हणजे महत्वाची खाती. एखादं मुख्यमंत्री पद सोडून एकनाथ शिंदे हे महत्वाची खाती आपल्या बाजूने वळवू शकतात किंवा महत्वाच्या खातीवरती ते काम करू शकतात. त्यासाठी एका मुख्यमंत्रीच्या बदल्यात जर त्यांना काही महत्वाची खाती जर त्यांच्या पदरात पडत असेल तर ते त्यांच्यासाठी चांगलं आहे. त्यामुळं एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदावरचा दावा जरी सोडला असला तरी त्यांना हे केंद्रीय मंत्रिमंडळातलं स्थान म्हणा किंवा उपमुख्यमंत्री म्हणा किंवा महत्वाची खाती म्हणा अशा अनेक गोष्टींचा फायदा एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदाचा दावा सोडल्यानंतरही होऊ शकतो. त्यामुळं एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री पदावरचा दावा जरी सोडत असतील तरी महत्वाची पदं मात्र त्यांच्याकडे येऊ शकतात. हे नक्की मात्र ते यातलं काहीतरी ते साध्य नक्कीच करू शकतात. तुम्हाला काय वाटतंय की मुख्यमंत्री पदावरचा दावा एकनाथ शिंदे यांनी सोडून यापैकी त्यांचा कोणतं गोष्ट त्यांना साध्य होऊ शकते किंवा यापेक्षाही जास्त त्यांना अजून काय साध्य होऊ शकतं, यावरती तुमचं मत काय कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.